हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली, तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल आणि दिवसाची खरंच मस्त सुरुवात झाली होती, कारण माझं मिशोचं एक पार्सल रिसीव्ह झालं होतं आणि पार्सल आल्यानंतर तर कशी सुरुवात होते हे तुम्हाला माहीतच आहे. ते ओपन करण्याची एवढी घाई झाली होती, कारण दिवाळीसाठी मी थोडीफार शॉपिंग करत होते आणि हे होतं बहुतेक डेकोरेशनचं काहीतरी सामान होतं, तर तेच ओपन करून बघत होते नेमकं कोणतं पार्सल आलं आहे. तर हे मी दिवाळीसाठी म्हणजे जे आपण डेकोरेशन लक्ष्मीपूजन मांडतो त्याच्या साईडने मी हे दिव्याचं आपण त्यात दिवा म्हणजे आतमध्ये दिवा ठेवू शकतो आणि मग साईडने असा त्याचा प्रकाश पडतो, खूप छान असा लाईट पडतो. त्यामुळं मग मी हे पाच असे ऑर्डर केले. तो कॉम्बो सेट होता, तर त्यात होते पाच ते आणि खूप छान अशी क्वालिटी पण होती आणि दिवा लावल्यानंतर तर एवढं भारी दिसणार होतं ते. लक्ष्मीपूजनच्या दिवशी मी तुम्हाला हे दाखवेलच, त्याचं म्हणजे रिव्ह्यू दे रिव्ह्यू तर देणारच. आणि हे बघा, याची क्वालिटी पण खूप छान होती आणि पाच क्वांटिटीमध्ये आले होते ते. आणि त्यात मध्ये आतमध्ये जे सर्कल आहे त्यात आपण दिवा ठेवू शकतो, जे स्टीलचे डीमार्टमध्ये किंवा आपण परचेस पण करू शकतो असे दिवे भेटतात, ते त्यात ठेवून द्यायचे आणि खूप छान असं त्याचा लाईट पडतो. त्यानंतर परत मला दुसरं एक रिसीव झालं माझं पार्सल, त्यात होतं मी मोबाईलसाठी स्टँड बोलवलं होतं, कारण प्रत्येक वेळेस कोणी ना कोणी नसतं माझे व्हिडिओ काढण्यासाठी किंवा व्हिडिओची म्हणजे आपण हातात जर मोबाईल पकडला तर तो सारखा हलत असतो, मग व्हिडिओ चांगले येत नाही किंवा हातात असं सारखं कंटिन्यू पकडला तर हात पण दुखायला लागतो. त्यामुळे मी हे स्टँड बोलवलं होतं माझे व्हिडिओ काढण्यासाठी. याला आपण म्हणजे ॲडजस्टेबल आहे हे, कुठे पण हाईटनुसार आपण ॲडजस्ट पण करू शकतो. आणि खाली म्हणजे ते एकदम एक एका ठिकाणी कॉन्स्टंट राहतं, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ पण एकदम मस्त येतात. जेवणाच्या वेळेस किंवा एखादी रेसिपी जर आपल्याला शूट करायची असेल तर आपण तो मोबाईल त्याला वरती जे आहे ते ब्लॅक कलरचं दिसतंय त्याला आपण तो ॲडजस्ट करू शकतो मोबाईल. आणि त्याला एक ती स्ट्रीप आहे त्या त्यानुसार आपण ते मो म्हणजे ती स्ट्रीप जर मोबाईल आपला ॲडजस्ट होत नसेल तर ती ती स्ट्रीप थोडी ओढायची आणि त्यात मोबाईल ॲडजस्ट करून द्यायचा. आणि त्याला पण थोडंसं टाईट वगैरे करायला किंवा आपल्याला जर बाहेर कुठे घेऊन जायचं आहे स्टँड म्हणजे इझिली आपण कुठे पण ते कॅरी करू शकतो. एवढं काही त्याचं म्हणजे लांब पण नाही आणि वेट पण नाही, त्यामुळे खूप छान असं याचा मला यूज होणार आहे. आणि संध्याकाळच्या जेवणात मग बनवायचं काय म्हणून मग मी बनवणार होते आपलं हे कुळीत जलेबी. तुम्हाला पण कुळीत जिलेबी आवडते का हे मला नक्की सांगा. घरून मला जे पीठ आलेलं होतं तेच मग म्हटलं आता आज मस्त जिलेबी बनवू, खूप दिवसापासून चालू होतं. तर मी पहिल्यांदा इथे लसूण जे मिरची, मीठ आणि थोडीशी हळद आणि जिरे त्यात ॲड केले, ते ग्राइंड करून घेतलं मस्त. त्याची थोडीशी अशी पेस्ट बनवायची, जास्त पण बारीक नाही आणि जास्त हे पण नाही, मीडियम अशी बनवायची. त्यानंतर जे आपण पीठ घेतलेलं आहे त्यात नॉर्मल मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची नॉर्मल आणि जे आपण ग्राइंड करून घेतलेलं आहे तो स म्हणजे जे ग सौदा म्हणू शकतो आपण तो ॲड करायचा आणि थोडंसं ठेवायचं तो सौदा, कारण नंतर आपण जे तेलात फोडणी वगैरे देतो त्यात मग ती आणखी टेस्ट भारी लागते. त्यामुळे मी थोडंसं त्यात सौदा ॲड केला आणि ते पीठ सगळं मळून घेतलं खूप छान असं. आणि जास्त म्हणजे ते पातळ पण मळायचं नाही आणि जास्त म्हणजे असं मीडियम त्याची लेवल ठेवायची, कारण आपल्याला ते हातावरती असं पिठासाठी जास्त पाणी लागत नाही, कारण आपण डेली जे पीठ गव्हाचं पीठ मळतो त्याला जास्त पाणी लागतं, त्यामुळे त्या थोडं थोडंसंच पाणी ॲड करत जायचं आणि जसं जसं लागेल मग तसं तसं आपण पीठ घेऊ शकतो. त्यानंतर मग मी थोडंसंच पीठ घेतलं, थोडंसं मीठ आणि हळद ॲड केल्यानंतर नॉर्मल तेल पण आपण टाकू शकतो, म्हणजे थोडेसे भारी होतात जिलेबी. आणि मग ते पीठ मळून घेतलं. त्यानंतर म्हणजे ते पाणी उकळण्यासाठी, कारण जिलेबीसाठी पाणी जास्त लागतं आणि ते उकळण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे पहिलेच आपण कढाईमध्ये काय करायचं, जे आपलं राहिलेलं हे आहे ग्राइंड केलेलं मिक्सचर आहे त्याला थोडीशी फोडणी द्यायची, म्हणजे तेल टाकून त्यात ते टा मिक्सचर टाकायचं, थोडेसे नॉर्मल जिरे टाकायचे आणि त्या पाण्यात मीठ टाकायचं. ते थोडंसं त्यात तुम्ही एक दीड तांब्या पाणी ॲड करू शकता आणि ते उकळून द्यायचं पहिले. आणि त्यानंतर मग आपण जे हे जिलेबी बनवतो ते आपण त्यात टाकायचं असतं, कारण याला खूप वेळ लागतो आणि हे व्हायला पण एवढा वेळ लागतो ना. मग मी सात साडेसातच्या दरम्यान चालू केलं होतं, तेव्हा कुठे ती नऊ वाजेपर्यंत माझी जिलेबी बनवून रेडी होती. आणि थोडंसं बघा मी इथं तेल ॲड केलं, त्यानंतर त्यात थोडेसे जिरे ॲड करायचे, आपला राहिलेला मसाला टाकायचा आणि बस मग थोडंसं नॉर्मल ते फ्राय केल्यानंतर त्यात पाणी ॲड करून द्यायचं आणि जी जिलेबी आपण बन बनवली आहे ती त्यात टाकून द्यायची. एवढी छान जिलेबी झाली होती. मी तर फर्स्ट टाईम म्हणजे ट्राय केली होती. मम्मीला विचारली रेसिपी कसं काय, तिने बल मला म्हणजे बरोबर सांगितलं. मग त्यानुसार मी सगळं ॲड ॲड करत चालले आणि एवढी भारी झाली होती. आणि त्यात थोडंसं म्हणजे जास्त घट्ट पण करायचे नाही, थोडं नॉर्मल पाणी ठेवायचं आणि मीठ जे पीठ मळतो तेव्हा पण मीठ टाकायचं आणि या प पाण्यात पण मीठ टाकायचं, म्हणजे आणखीनच चव येते आणि खूप छान अशी आपली जिलेबी बनते. तुम्ही पण जर तुम्हाला म्हणजे कधी ट्राय केली नसेल किंवा तुम्ही तुम्हाला आवडत नसेल पण तुम्ही एकदा नक्की खा, तुम्हाला पण खूप छ म्हणजे आवडेलच नक्कीच. मला तर ही जिलेबी खूप आवडते आणि चला म्हटलं आपण ट्राय करू, कधी आपल्याला जमणार आहे. त्यामुळे मी सगळी रेसिपी एकदा विचारून घेतली. मस्त अशी जिलेबी ट्राय केली आणि फर्स्ट टाईम केली होती. खूप खूप म्हणजे खूप छान झाली. सगळ्यांनी एकदम मस्त खाल्ली. आणि त्यानंतर मग काही नाही, आम्ही जस्ट नॉर्मल जेवण वगैरे केलं. आणि तुम्ही पण सेम पद्धतीने अशी जिलेबी बनवतात का मला नक्की कमेंटमध्ये सांगा, किंवा तुम्ही कोणती रेसिपी यूज करतात मला ते पण सांगा, म्हणजे मी नेक्स्ट टाईम त्या पद्धतीने पण ब बनवून बघेल जिलेबी. पण मला हीच एकदम सोपी आणि एकदम भारी ट्रिक वाटली, कारण यात म्हणजे काही विशेष गोष्टच नाही, जसं नॉर्मल आपण सगळं बनवतो तसंच आहे. आणि यात मग मी एक हे एक तांब्या पाणी ॲड केलं, त्यानंतर आणखी थोडंसं टाकलं आणि मस्त असे श्वेता इथं ती जिलेबी बनवून घेत होती. त्यानंतर ती थोडी थोडी झाल्यानंतर मग मी त्या ती त्या जे पाणी उकळलं आहे ते पहिल्यांदा मस्त थोडंसं असं जास्त उकळून द्यायचं, गॅस फुल करायचा आणि त्यानंतर जिलेबी टाकल्यानंतर गॅस एकदम कमी करून टाकायचा, कारण मग ती त्याच्यावर झाकण तर आपल्याला ठेवता येत नाही, कारण ती उतू जाते. त्यामुळे गॅस एकदम ती जिलेबी टाकल्यानंतर एकदम लो करून टाकायचा. आणि अशी जिलेबी आम्ही दोघींनी मग मस्त बनवली आणि एवढी भारी झाली होती टेस्ट. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. जिलेबी टाकून झाली होती आणि असा काहीतरी जिलेबी दिसत होती. एवढा भारी स्मेल येत होता. मला तर असं झालं होतं कधीही पटकन शिजेल आणि कधी नाही, पण याला वेळ लागतो, अर्धा पाऊण तास तर लागतोच. त्याच्यामुळे मग मी वेट केला. आणि जास्त पाणी पण टाकू नका आणि कमी पण नाही. माझ्याकडून थोडं नॉर्मल असं वाटत होतं, तेल जास्त झालं, पण फर्स्ट टाईम होतं, चला जाऊ द्या. आणि असं त्याच्यावरती मी झाकण ठेवलं नंतर, त्यामुळे थोडीशी ती घट्ट झाली. पण तुम्ही झाकण ठेवू नका आणि थोडं पाणी असतानाच बंद करून टाका. खूप छान अशी जिलेबी झाली, मस्त एन्जॉय केली. आणि संध्याकाळच्या वेळेस खाली चालायला आलो, थोडंसं राऊंड मारायला आलो, तर मग सगळ्यांचं ठरलं की चला आता कोल्ड कॉफी घेऊया. मग आम्ही कोल्ड कॉफी घेण्यासाठी गेलो होतो. इथं शेजारीच एक कॅफे आहे, तिथे गेलो, मस्त कोल्ड कॉफी. आणि हा भाऊ इथे पुस्तक वाचत होता, स्वतःच्या कॉलेजचे पुस्तक जर याला वाचता येत नाही, हा इथे शहाणपणा करत होता की मला हे पुस्तक वाचायचे. चल म्हटलं दे ठेवून आणि आपलं जे कामाला आलेलो आहे ते कर.
मग आम्ही मस्त कोल्ड कॉफी ऑर्डर केली, कारण प्लेनच केली होती, क्रश वगैरे तर मला आवडत नाही. त्यामुळे मस्त अशी मी तीन कोल्ड कॉफी प्लेन ऑर्डर केली. त्यानंतर आम्ही मस्त कोल्ड कॉफीचं म्हणजे एन्जॉय केला. खूप छान अशी कोल्ड कॉफी होती. मला तर म्हणजे संध्याकाळी काही ना काही थंड झालंच पाहिजे, मग कोल्ड कॉफीच घेतली. आणि असंच आम्ही गप्पा मारत मारत कोल्ड कॉफी एन्जॉय केली. त्याला उद्या जायचं होतं, त्याच्यामुळे मग त्याचं चाललं होतं कुठेतरी चला चला, मग गेलो कॉफी घेण्यासाठी. खूप असा भारी दिवस गेला आणि खूप एन्जॉय केलं. सगळे असल्यानंतर एकदम मस्तच वाटतं. त्यामुळे मी त्या दोघांना सारखं बोलवत असते, कारण बोर होतं खूप आम्हाला. मग त्यामुळे मग ते असल्यानंतर थोडंसं ठीक वाटतं, मन पण असं रमून जातं आणि एकदम भारी वाटतं बोलायला पण ते असतात मग त्याच्यामुळे. आणि असा मस्त असा दिवस गेलेला आहे. तुमचा पण दिवस मस्तच गेला असेल. तर असं एकटं राहायला बिलकुलच आवडत नाही, कारण किती दिवसभर त्या रूममध्ये बसून काय करणार हाच एक मोठा प्रश्न असतो. पण हे आल्यानंतर दिवस कुठे कसा जातो हे समजत नाही. एकदम मस्त दिवस गेला आणि सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या दिवसभर. तर आमचं हे चालू होतं. दुपारी आम्हाला जेवायला पण एक दोन वाजले होते. मग असंच टाइमपास करत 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 सॅटर्डे संडे तर माझा कधी निघून गेला समजलंच नाही. आणि माझा सोमवारी होता इंटरव्ह्यू, आता त्याचंच मला प्रिपरेशन करावं लागेल. मी काहीच प्रिपरेशन केलेलं नव्हतं. आता रूमवरती जाऊन थोडंसं नोट्स वगैरे काढते आणि मग बघूयात आता इंटरव्ह्यूचं काय होतं, कसं होतं. आणि मग तुम्हाला पण असं म्हणजे सगळ्यांसोबत राहायला आवडतं का एकटं राहायला आवडतं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असा होता आजचा माझा दिवस. चलो बाय.